नमस्कार. विज्ञानधर्म विश्व मंडळातर्फे श्री गणनायकाष्टम या स्तोत्रातील आठवा श्लोक आज आपण पाहू. सर्वविघ्नहरं देवं सर्वविघ्नविवर्जितं सर्वसिद्धिप्रदातारं वन्देऽहं गणनायकं. सर्व विघ्नहरं देवं, सर्व प्रकारची विघ्न नष्ट करणारा हा देव आहे. जे आपल्याला आधिभौतिक, आधिदैविक आणि आध्यात्मिक असं जे त्रिताप असतात, ह्या त्रितापांचं हरण करणारा, विघ्नांचा नाश करणारा हा देव आहे. सर्व विघ्न विवर्जित. हा देव जर प्रसन्न झाला, विघ्नहर्ता गणेश, तर सर्व प्रकारच्या विघ्नांचा नाश होतो. सर्व सिद्धिप्रदातारम, दातारम म्हणजे देणारा, सर्व प्रकारच्या सिद्धीही ह्या गणेशाच्या आराधनेने प्राप्त होतात. अष्टमहासिद्धी आणि अजून ज्या ज्या सिद्धी आहेत त्या सर्व सिद्धी आपल्याला ह्या गणेशाच्या कृपाशीर्वादाने प्राप्त होतात. अशा या गणनायकाला अहं वंदे, मी नमस्कार करतो, मी नमस्कार करते. ह्या विघ्नेश्वराचं मंदिर आपल्याला अष्टविनायकांपैकी एक म्हणजे ओझरला आपल्याला दिसून येतं. विघ्नासुर नावाच्या दैत्याचा वध केला आणि तो दैत्य शरण आला आणि मग वध केला. तर शरण आल्यावर तो म्हणाला की तुमच्याबरोबर माझं युद्ध झालं हे गणराया, तर तुम्ही माझं नाव धारण करा, अशी एक आख्यायिका आहे. तर म्हणून विघ्नेश, विघ्नेश्वर असं नामाभिधान या गणरायाने धारण केलेलं आहे. तर अशा या गणरायाला मी नमस्कार करतो, मी नमस्कार करते. आजच्या भागात इथेच थांबतो. नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी Vaibhav Datar Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर आणि जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.